या आनंद मेळाव्याचा हा पार्ट टू आहे. अ, शिल्लक राहिलेले स्टॉल मी तुम्हाला दाखवतो आहे. आणखी खूप मजेदार हा व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओला स्किप करू नका मित्रांनो, पूर्ण पहा. काही गेमिंगचे सुद्धा स्टॉल या ठिकाणी लागलेले आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विद्यार्थी कच्चा चिवड्याचा आनंद घेत आहे. आपण त्यांना विचारूया की काय किंमत आहे. दादा, काय किंमत आहे कच्च्या चिवड्याची?
दहा रुपये, फक्त दहा रुपये.
फक्त दहा रुपये.
या तडकता भडकता मस्त स्पेशल आहे.
तुम्ही पाहू शकता किती रंगीबेरंगी या ठिकाणी कच्चा चिवडा दिसत आहे. दादा, चिवड्याचा स्वाद कसा काय?
सर, बहुत
स्वादिष्ट आहे.
आणि अं, या आधी तुम्ही असा चिवडा खाल्लाय का कुठे?
नाही नाही.
नाही खाल्लाय ना कधीतरी कुठे एखाद्या पारसिंगाला फेल पाडते असा चिवडा हा.
पण तेल पाडते. हा.
तुम्ही पाहू शकता विद्यार्थी स्वतः म्हणत आहे की पारसिंगला सुद्धा असा एक कच्चा चिवडा मिळतो, पण त्याच्या तुलनेत हा या आनंद मेळाव्यातील कच्चा चिवडा अतिशय स्वादिष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि खरोखरच या आनंद मेळाव्यामध्ये ते अं, या कच्च्या चिवड्याचा आनंद घेत आहे. आणि हो, अं, काही काही जण हा चिवडा चकना म्हणून सुद्धा वापरतात. या ठिकाणी शिक्षक सुद्धा या आनंद मेळाव्याचा आनंद घेत आहेत. तुम्ही पाहू शकता शिक्षक सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना मदत करताय ज्या ज्या वस्तू लागतात त्या त्या ठिकाणी. या ठिकाणी कच्चा चिवडा बनलेला आहे यांनी.
बूथवर आम्ही आलो आहे. पिंकी मडावीने आपल्या हाताने, मेहनतीने आणि सुंदर चविष्ट अशा हाताने इथे कच्च्या चिवड्याचं आयोजन केलेलं आहे सगळ्यांसाठी. बाहेर पंधरा रुपयात मिळणारा हा चिवडा तुम्हाला दहा रुपये प्लेटमध्ये छान आस्वाद सहित सांबार आहे, वटाणे आहे, अ, फुटाणे आहे, सेव आहे, कांदे आहे आणि अ, गाजरचा पीस आहे आणि चाट मसाला सुद्धा. अत्यंत सुंदर असं प्रिपरेशन हिने केलेलं आहे. पिंकी मडावी हिने स्टॉल लावलेला आहे आणि फक्त दहा रुपयात तुम्हाला ही चव चाखायला मिळणार आहे. तरी तर सर्वांनी मोठ्या संख्येने जास्तीत जास्त पिंकी मडावीने बनवलेला आपल्या हाताची चव आणि टेस्ट आस्वाद घ्यावा. मी सर्वांना निमंत्रित करतो की त्यांनी या स्टॉलवर यावं मोठ्या संख्येने आणि कमी माल या भर भर के पैसे दो और पिंकी मडावी का प्रोत्साहन बढ़ाओ.
या ठिकाणी साबुदाण्याचे वडे आणि शेंगदाण्याची चटणी फक्त दहा रुपयाला या ठिकाणी स्टॉल लागलेला आहे. साबुदाण्याचे वडे आणि शेंगदाण्याची चटणीचा स्टॉल आवडीनं गावात खाणारा सर्वात आवडीचा पदार्थ मुला मुलींचा. पाहू शकता तुम्ही.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता राधे राधे नाश्ता सेंटर, सांबारवडी दहा रुपयाला, कचोरी दहा रुपयाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
राधे राधे नाश्ता सेंटर आहे.
आणि खूप स्वादिष्ट या ठिकाणी समोसा आणि कचोरीचा स्टॉल लागलेला आहे. सांबारवडी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळेल. दादा, किती रुपयाला आहे?
दहा रुपये.
नक्की तुम्ही बोर्ड लावला आहे तर ते दहा रुपयाचं आहे ना? दहा रुपये प्लेट आहे. तुम्ही पाहू शकता विद्यार्थी या ठिकाणी गर्दी करताय सांबारवडा आणि कचोरी खाण्यासाठी. गावातील सर्वात आवडता सर्वांचा पदार्थ सांबारवडा कचोरी फक्त दहा रुपयाला, स्वस्त आणि मस्त या आनंद मेळाव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता सर्वात आवडता सर्वांचा गावातील पदार्थ म्हणजे झुणका भाकर या ठिकाणी वेगवेगळ्या व्हेरायटी आपल्याला पाहायला मिळत आहे. ही बघा, ही एक वेगळ्या टाईपची झुणका भाकर आणि ही एक वेगळ्या टाईपची झुणका भाकर. अं, ताई मला सांगा, झुणका भाकर कितीला दिली?
अं, ही भाकर वीस रुपयाला आणि मिसळ भाकर पंधरा रुपयाला.
अच्छा, ही भाकर कितीला आहे?
वीस रुपयाला.
याचं काय स्पेशल आहे, काय काय याच्यामध्ये?
अं, मका आहे आणि ज- ज्वारी.
मका आणि ज्वारी.
हा.
आणि अं, यामध्ये
ज्वारी आणि म- उडीद.
ज्वारी आणि उडीद. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळ्या दोन टाईपच्या झुणका भाकर.
आणि
आणखी कॉम्प्लिमेंटरी मध्ये काय काय
आंबट बेसन आहे, ठेचा आहे, कांदा आहे.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आंबट बेसन, ठेचा आणि कॉम्प्लिमेंटरी मध्ये कांदा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे.
आंबट बेसन आहे. हा.
वेगवेगळ्या टाईपच्या दोन झुणका भाकर या ठिकाणी या विद्यार्थिनींनी बनवल्या आहे. खूप चविष्ट या ठिकाणी गावात खूप आवडीने खाणारा खाणारा सर्वात आवडता पदार्थ सर्वांचा झुणका भाकर. वेगवेगळ्या टाईपच्या दोन झुणका भाकर या ठिकाणी या ताईंनी बनवल्या. फक्त वीस रुपये आणि पंधरा रुपये किंमत असलेली झुणका भाकर फक्त तुम्हाला गावामध्ये पाहायला मिळणार आहे. खरोखरच तुम्हाला सुद्धा झुणका भाकर आवडते का आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि तुमच्या गावाला झुणका भाकर रेस्टॉरंटमध्ये किती रुपयाला मिळतात आम्हाला नक्की सांगा. या ठिकाणी कॉलेजचे शिक्षकगण सुद्धा या ठिकाणी आनंद घेत आहे. वेगवेगळ्या नवीन चविष्ट पदार्थ खाण्याचा या ठिकाणी खूप एन्जॉय करताय या ठिकाणी. अं, मॅडम काय खाताय तुम्ही?
अ, सर, आम्ही सांबारवडी खात आहे. आमच्या कॉलेजमध्ये आनंद मेळावा भरलेला आहे.
सांबार
त्यामुळे मुलांनी मुलांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही त्यांचे पदार्थ विकत घेऊन अ, आणि विक अ, म्हणजे खरेदी करून त्यांचं मनोबल वाढवत आहे. आणि हा पदार्थ विद्यार्थ्यांनी खूप छान चविष्ट बनवलेला आहे.
किती रुपयाला आहे तो?
सांबारवडी हा हा वीस रुपये प्लेट.
आणि त्याची चव कशी काय?
चव छान आहे.
चव छान आहे.
टेस्टी आहे आणि मुलांनी छान म्हणजे याच्यामध्ये आपलं अं, म्हणजे मेहनत, त्यांनी आपलं प्रेम ओतलेलं आहे आणि आमच्या शिक्षकांना खूप म्हणजे खूप छान वाटत आहे. आनंद मेळावा आमच्या कॉलेजमध्ये पहिल्यांदाच भरलेला आहे. इतक्या वर्षामध्ये एकोणीसशे एकाहत्तर पासून आमचं कॉलेज स्थापन झालेलं आहे. त्या एकोणीसशे एकाहत्तरच्या काळापासून आज दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्यांदा हा आनंद मेळावा भरलेला आहे. त्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शिक्षक सुद्धा आनंद मेळाव्याचा खूप आनंद घेतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहू शकता. आणि सर्वात स्वस्त आणि मस्त अं, गावातील विद्यार्थ्यांची कमाईचा हा एक आनंद मेळावा खूप छान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सर, तुम्ही आता हा सांबार वडा खाल्लेला आहे, त्याची चव कशी काय सर, मला सांगा.
हा, खूप हा, खूप टेस्टी चव आहे आणि अत्यंत सुंदर असा आनंद मेळावा झाला आणि एकदम सुंदर इथं सगळेच पक्वान्न आहे, म्हणजे भारतीय डिश पासून वेस्टर्न डिश पासून आणि सगळ्याच डिशेस इथं उपलब्ध आहे.
आणखी काय काय खाल्लं सर तुम्ही आनंद मेळाव्यामध्ये?
याच्यात गुपचूप, भेळ, त्याच्यानंतर झुणका भाकर, मिसळ, शिरकुर्मा आणि आणि मूंग पकोडा मूंग पकोडा हे सगळं.
आणि सर तुम्हाला अं, किमतीमध्ये काय फरक वाटला आहे?
हा?
किमतीमध्ये काय फरक वाटला? किंमत कशी काय आहे सर्व वस्तूची?
नाही, किंमत एकदम वाजवी आहे.
वाजवी आहे, बरोबर.
हा, कोणी कडून शहराच्या तुलनेत आणि सगळं हायजिनिक काम आहे, म्हणजे सगळं आरोग्यदायी काम आहे आणि वापर सगळी वगैरे चांगली आहे, सगळंच चांगलं आहे.
म्हणजे शहराच्या तुलनेत सर्वात स्वस्त. Thank you sir, thank you. आणखी नवीन नवीन वस्तू आपल्याला या आनंद मेळाव्यामध्ये पाहायला मिळत आहे. बघूया ताईंनी काय बनवलेलं आहे. ओ my God, तुम्ही पाहू शकता फराळी चिवडा सर्वात आवडता. जेव्हा आपल्याला उपवास असतो तेव्हा आपली सर्वात जास्त धाव असते फराळी चिवड्यावर. त्या दिवशी आपण कुठल्याही प्रकारचे जेवण करत नाही, फक्त फराळी चिवडा खातो. ताई, फराळी चिवडा किती रुपये प्लेट दिला?
दहा रुपये.
फक्त दहा रुपये प्लेट.
हा.
आणि मला तुमची प्लेट दाखवते. तुम्ही पाहू शकता ही प्लेट, या प्लेट भरून तुम्हाला हा फराळी चिवडा पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता किती स्वादिष्ट अं, हा फराळी चिवडा आहे. चटपटी पाहूनच अं, तोंडाला पाणी सुटलेलं आहे. फराळी चिवडा पहिल्यांदाच मी आनंद मेळाव्यामध्ये फराळी चिवडा पाहिलेला आहे आणि खरोखरच या फराळी चिवड्याचा स्वाद नक्की खूप छान असेल. फक्त दहा रुपयामध्ये पाहिजे. आणि समोर लागलेला एक अं, मेहंदी स्टॉल तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, S and K mehndi arts. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्लेट्स मध्ये मेहंदीचे कोन सजवलेले आहेत. ताई मला सांगा, तुम्ही या ठिकाणी मेहंदी काढून देताय का लाईव्ह?
हा, लाईव्ह मेहंदी काढून देत असतो रिझनेबल रेटमध्ये, जशी ग्राहकाला पाहिजे तशी मेहंदी मिळेल.
तशा पद्धतीचे. तरी पण मला सांगा, दोन्ही हाताला जर मेहंदी काढायची आहे तर अं, तुम्ही किती रुपये घेता?
मॅक्सिमम वीस रुपये.
फक्त वीस रुपये.
फक्त वीस रुपये.
आणि अं, तुम्ही याआधी कुठेतरी बाहेर गेले असेल मेहंदी काढण्यासाठी, तिथला रेट कसा काय असतो?
आमचा सिंगल हँडचा असतो शंभर रुपये, साधी ब्रायडल मेहंदीचा असतो साडेसातशे पासून सुरुवात आहे.
अच्छा, तर तुम्ही पाहू शकता पहिल्यांदाच अं, गावातील आनंद मेळाव्यामध्ये तुम्हाला मेहंदी सुद्धा काढून मिळेल. फक्त आजपर्यंत तुम्ही आनंद मेळाव्यामध्ये खाण्याच्याच वस्तू पाहायला मिळेल मिळाल्या तुम्हाला, पण या ठिकाणी एक आगळा वेगळा स्टॉल लागलेला आहे. या
माझा स्टॉल आहे कॅन्डल गेम. कॅन्डल गेम दोन पार्टनरशिप आहे. दोन पार्टनरशिप मध्ये जो व्यक्ती जास्त कॅन्डल करेल एका काडीमध्ये तो विनर आहे. त्याला पाच रुपये बक्षीस राहील. पाच रुपये फीस. Thank you.
या ठिकाणी चक्क कॅन्डलचा स्टॉल लागलेला आहे आणि एक विनिंग स्टॉल या ठिकाणी. एका मातीच्या तिलीमध्ये तुम्ही जितके मेणबत्त्या जाळणार आहे, जो सर्वात जास्त मेणबत्त्या जाळणार त्यांना या ठिकाणी प्राइज मिळणार आहे. एक आगळा वेगळा स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे या आनंद मेळाव्यामध्ये. नेक्स्ट स्टॉल आपण पाहूया. या स्टॉल मध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे ईद स्पेशल शीरखुर्मा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शीरखुर्मा तुम्हाला पाहायला मिळत आहे. वाव, किती सुगंध आहे या ठिकाणी.
ड्राई फ्रूट्स है और ये सेवई का है, उसमें दूध और मेवे जैसी चीजें हैं जो हेल्दी है सेहत के लिए और उसको टेस्ट मतलब टेस्टी है और स्वीट है.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शीरखुर्माचा स्टॉल लागलेला आहे. अं, एक प्लेट कितीला?
ये एस पी कॉलेज में आयोजित किया गया है और टेन रुपए प्लेट है, प्लेट हाँ, दस रुपये.
एक प्लेट की किंमत दस रुपये. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी चक्क शीरखुर्म्याचा स्टॉल लागलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल या ठिकाणी आपल्याला या आनंद मेळाव्यामध्ये पाहायला मिळत आहे. या नक्की या आनंद मेळाव्यामध्ये आनंद मेळाव्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू खाण्यासाठी मिळत आहे. विद्यार्थी आणि शिक्षक सुद्धा या सर्व पदार्थाचा आस्वाद घेत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पाणीपुरीचा स्टॉल लागलेला आहे. दादा, किती रुपये प्लेट आहे पाणीपुरी?
दहा रुपये आहे.
दहा रुपये. म्हणजे एका प्लेटमध्ये किती देताय तुम्ही?
पाच आणि हे पापडी सुद्धा.
त्यामध्ये कॉम्प्लिमेंटरी पापडी सुद्धा.
हो.
दहा रुपयाला पाच पाणीपुरी एका प्लेटमध्ये आणि कॉम्प्लिमेंटरी मध्ये तुम्हाला पापडी सुद्धा मिळेल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाणीपुरी सर्वात आवडता, सर्वांचा आवडता पदार्थ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. फ्रेश या ठिकाणी तुम्हाला चटणी दिसत आहे. सर्वांचा आवडता पदार्थ पाणीपुरी. यामध्ये तुम्हाला गोड पाणी आणि थोडं चटपटीत पाणी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला खायचं त्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला बनवून मिळेल आणि पापडी सुद्धा कॉम्प्लिमेंटरी मध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. खूप छान.